नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेत आहोत. आपण या चॅनलवरती रोज एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. लातूर लोकसभा मतदारसंघ. या लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात. लातूर जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघ आणि नांदेड जिल्ह्यातील एक. लातूरमध्ये एकूण विधानसभेचे सहा मतदारसंघ आहेत, परंतु त्यापैकी औसा विधानसभा मतदारसंघ आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाअंतर्गत समाविष्ट करण्यात आलेला आहे आणि म्हणून लातूर जिल्ह्यातील पाच आणि शेजारील जिल्ह्यातील नांदेड जिल्ह्यातील एक मतदारसंघ या लातूर लोकसभा मतदारसंघाला जोडलेला आहे. आता लातूर जिल्ह्यातील लातूर शहर, लातूर ग्रामीण, निलंगा, उदगीर आणि अहमदपूर हे पाच विधानसभा मतदारसंघ येतात आणि नांदेड जिल्ह्यातील लोहा हा एक मतदारसंघ या लातूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण नऊ विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यापैकी दोन विधानसभा मतदारसंघ हे हिंगोली लोकसभा मतदारसंघाला जोडले आहेत आणि एक लोहा मतदारसंघ हा लातूर विधानसभा मतदारसंघाला जोडलेला आहे आणि उर्वरित सहा विधानसभा मतदारसंघाचा नांदेड लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे. तर आता दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या लातूर लोकसभा मतदारसंघातून भाजपचे sudhakarshrungare हे विजयी झाले होते. त्यांना सहा लाख एकसष्ट हजार चारशे पंच्याण्णव मते मिळाली होती आणि त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे मच्छिंद्र कामत यांना तीन लाख बहात्तर हजार तीनशे चौऱ्याऐंशी मते मिळाली होती. अशा प्रकारे दोन लाख एकोणनव्वद हजार एकशे अकरा मताच्या फरकाने भाजपचे सुधाकर शृंगारे हे या लातूर लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये विजयी झाले होते. आता दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचे सुनील गायकवाड हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार चार अगोदर हा लातूर लोकसभा मतदारसंघ हा राखीव नव्हता, परंतु दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने या लातूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव केला होता आणि त्यानंतर इथून आपण मगाशी बघितलं की दोन हजार चौदाला सुनील गायकवाड भाजपचे उमेदवार विजयी झाले होते. दोन हजार नऊला काँग्रेसचे जयवंत आवळे हे विजयी झाले होते आणि शिवराज पाटील चाकूरकर यांनी देखील या लातूर लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. आता या लातूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघाचा देखील आपण आढावा घेणार आहोत. लातूर शहर या विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे अमित देशमुख हे विजयी झाले होते. लातूर ग्रामीण मतदारसंघातून काँग्रेसचे धीरज देशमुख हे विजयी झाले होते. अहमदपूर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे बाबासाहेब पाटील हे विजयी झाले होते. उदगीर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय बनसोडे हे उमेदवार विजयी झाले होते. निलंगा मतदारसंघातून भाजपचे संभाजी पाटील निलंगेकर हे विजयी झाले होते आणि नांदेड जिल्ह्यातून येणारा लोहा मतदारसंघातून शेकाप शेतकरी कामगार पक्षाचे श्यामसुंदर शिंदे हे विजयी झाले होते. आता यावरून आपल्याला इथं लक्षात येतंय की या मतदारसंघ सहा विधानसभा मतदारसंघावर कोणत्या राजकीय पक्षाचा प्रभाव आहे. तर इथं आपल्याला भाजपचा एक आमदार आहे, म्हणजे भाजपचा निलंगा मतदारसंघावर प्रभाव असल्याचं दिसून येतंय.
राष्ट्रवादी काँग्रेसचे बाबासाहेब पाटील आणि संजय बनसोडे या दो दोन आमदारांमुळं दोन मतदारसंघावर प्रभाव दिसतो, परंतु हे दोन्ही आमदार हे अजित पवार गटाबरोबर आहेत, त्यामुळं आपल्याला महायुतीचा इथं दोन मतदार तीन मतदारसंघावरती प्रभाव असल्याचं दिसून येत आहे आणि काँग्रेसचा दोन मतदारसंघावर प्रभाव आहे आणि शेत शेतकरी कामगार पक्ष एकूणच महाआघाडीबरोबर आहे आणि त्यामुळं या विधा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघापैकी तीन विधानसभा मतदारसंघावर महायुतीचा प्रभाव तर तीन मतदारसंघावर महाआघाडीचा प्रभाव आपल्याला असल्याचं दिसून येते. तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आघाडीकडून किती प्रभावी उमेदवार दिला जातो आणि महायुतीकडून कोणता उमेदवार दिला जातो त्यांच्या प्रभावावर या या लोकसभा मतदारसंघाचा खासदार ठरणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.